बघा किती छान एकदम परफेक्ट असा एकदम क्रिस्पी असा आपला साबुदाणा वडा तयार झालेला आहे. नमस्कार, मी अश्विनी, Ashwini Homemaker या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करत आहे. तर आज आपण परफेक्ट असे साबुदाणा वडे कसे बनवायचे हे पाहणार आहोत. बऱ्याच जणांचा साबुदाणा वडा तेलामध्ये टाकला की फुटतो, तर त्यासाठी मी काही टिप्स सांगितलेल्या आहेत. तर चला तर मग पाहूयात. या ठिकाणी मी एक बाऊल भरून साबुदाणा घेतलेला आहे. आपल्याला हा साबुदाणा भिजत घालायचा आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार साबुदाणा घेऊ शकता, कमी जास्त. याला आपण आता दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आणि भिजत घालून घ्यायचं आहे. याला आपण रात्रभर भिजत घालणार आहोत आणि साबुदाण्याच्या वरती एवढं बोट बुडेल इतपत पाणी ठेवायचे आपल्याला. अशा पद्धतीने आपल्याला हा साबुदाणा भिजत घालायचा आहे. मस्त असा रात्रभर मी साबुदाणा भिजत घातला होता. बघा किती छान आपला साबुदाणा भिजलेला आहे. अशा पद्धतीचा बघा एकदम साबुदाणा मॅश होतोय असा हवाय. यामध्ये बिलकुल पाणी नकोय आपल्याला. पाणी असलं की आपला साबुदाणा वडा फुटतो, त्यामुळे एकदम ड्राय कोरडा झालेला हवाय साबुदाणा. तर इथे मी पाच बटाटे उकडून घेतलेले आहेत. हे बटाटे माझे मोठ्या साईजचे आहेत. जर तुमचे छोटे असतील तर तुम्ही सहा ते सात बटाटे उकडून घ्या. आणि आपल्याला अशा पद्धतीने मॅश करून घालायचा आहे बटाटा यामध्ये. साबुदाणाही आपल्याला हाताने छान मॅश करायचा आहे. नंतर अशा पद्धतीने आपल्याला बटाटा आणि साबुदाणा छान मिक्स करून एकजीव करून घ्यायचा आहे. याचा एकसारखा मॅश करून घ्यायचा आहे. बघा आता यामध्ये मी हिरवी मिरची घातली आहे बारीक चिरून. त्यानंतर इथे मी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. जाडसर असा शेंगदाण्याचा कूट करून घ्यायचा आहे एक वाटी. लाल तिखट घालायचे, एक चमचा लाल तिखट घेतले मी. तुम्ही तुमच्या गरजेनुसार घाला, कमी जास्त. चवीनुसार मीठ घालायचे. हिरवी मिरची जर तुम्हाला घालायची असेल तर तुम्ही कुटूनही घालू शकता. इथे मी चिरून घातलेली आहे. तुमच्याकडे जर उपवासाला जिरे आणि कोथिंबीर खात असतील तर तेही तुम्ही टाकू शकता. हे मस्त मिक्स करून घ्यायचे आपल्याला मिश्रण एकसारखं. बघा तुम्ही अशा पद्धतीचे याला मी मिक्स करून घेतलेला आहे. बघा असा आपला गोळा तयार झाला पाहिजे मस्त असं. बघा तुम्ही मस्त असं अशा पद्धतीचा वडा करून घेते मी आता चपटा. याला असं खूप जास्तही मोठा नाही करायचा, थोडासा चपटा करायचा अशा पद्धतीचा. बघा मस्त असा आपला वडा तयार झालेला आहे. एका बाजूला कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलंय मी. मस्त असं बघा अशा पद्धतीने आपल्याला वडा घ्यायचा आहे बनवून.
तुमचे जर अशा पद्धतीचे वडे जमत नसतील तर यामध्ये तुम्ही थोडासा आणखी बटाटा ॲड करू शकता मॅश करून, म्हणजे छान असे असे वडे यायला पाहिजेत आपले व्यवस्थित. आता मी एक पाच ते सहा वडे तयार करून घेतलेत बघा एकसारखे. तेलही आपलं गरम झालेलं आहे. आधी थोडंसं आपण चेक करूयात तेल गरम झालं आहे की नाही. चेक करूनच वडे टाकायचे तेलामध्ये. बघा आपलं तेल छान गरम झालेलं आहे. गॅस फुल ठेवायचा आहे वडे टाकेपर्यंत आपल्याला. मस्त असं तेल गरम झालं पाहिजे. वडे सोडताना व्यवस्थित सोडायचे तेलामध्ये अलगद. वडे सोडून झाले की गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि लगेच झाऱ्या घालून आपण वडे हलवणार नाही आहेत. कढईमध्ये जितके वडे बसतात तेवढे मी घालून घेते आता. आणि आपल्याला एक मिनटं तरी ह्या वड्यांना झाऱ्या लावायचा नाही आहे. तुम्ही लगेच जर घाई केली तर खालून आपले वडे फुटल्या जातात. तर थोडेसे खालून मोकळे झालेले आहेत बघा तुम्ही, आपोआपच ते वरती येतात तेलाच्या. बघा अशा पद्धतीने आपले वडे छान असे वरती आले आहेत तेलाच्या थोडेसे. आता याला आपण खालची बाजू वर करून घेणार आहोत अलगद आणि छान असे मीडियम गॅसवर आपल्याला हे वडे तळून घ्यायचे. साधारण एक पाच ते सहा मिनटं जातात वडे तळण्यासाठी व्यवस्थित. एकदम परफेक्ट असे वडे तळून घ्यायचेत. मस्त असे बघा तुम्ही, एकदम परफेक्ट वडा आपला तळला जातोय, कुठेही वडा फुटत नाहीये. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर नक्की करा. बघा थोडासा वेळ जातो वडे तळण्यासाठी, पण खूप छान वडे आपले होतात. अशा पद्धतीने असे आपण वडे तळून घेणार आहोत. एकदम क्रिस्पी होतात वडे. तुम्ही जर अशा पद्धतीने वडे करून बघितले तर तुमचा वडा बिलकुल तेलामध्ये फुटणार नाही. बघा एकदम परफेक्ट टम्म असे वडे आपले फुगलेले आहेत. मस्त असे वडे झालेले आहेत. साबुदाणा म्हटलं की सगळ्यांनाच आवडतो. बरेच जण तर उपवास जरी नसला तरी साबुदाणा किंवा साबुदाण्याचे वडे करून खातात, त्यांना खूप आवडतात. तर अशा पद्धतीने वडे नक्की ट्राय करून बघा. मस्त असे बघा एकदम वड्यांचा आपला कलरही चेंज झालेला आहे. एकदम परफेक्ट असे वडे तयार आहेत आपले तळून. टम्म फुगलेले आहेत वडे, बघू शकता तुम्ही. आता याला आपण काढून घेऊयात. बघा तुम्ही आपला वडा किती छान फुगलेला आहे आणि एकदम क्रिस्पी झालेला आहे. अशाच पद्धतीने मी सर्व वडे तळून घेतलेले आहेत. मस्त असे आपले साबुदाणा वडे तयार झालेले आहेत. हे वडे तुम्ही दही किंवा चटणीसोबत खाऊ शकता, उपवासाच्या चटणीसोबत खूप छान लागतात. नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.